हाय अमीन सर, हाय. तर चला बघूया आपण कोण कोण जॉईन झालं आहे आपल्याला. मैं शिरडी से हूँ, महाराष्ट्र.
शिरडी, शिरडी के साई बाबा के यहाँ से हूँ. प्लीज तुम्ही जर जॉईन झालेले असाल तर मला कमेंट करा. आज आपण छान अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. बाबाजी देवरे हाय, जय महाराष्ट्र. तेजस्विनी पाटील हाय. शिर्डी से बोल रही हूँ मैं. चला तर मग आपण कढीपत्ता चटणीची रेसिपी बनवूया आणि आरोग्यदायी ही रेसिपी आहे आणि चटणी आपल्या शरीराला खूप आवश्यक असते आणि केसांच्या वाढीसाठी सुद्धा हिचा उपयोग होतो. आणि केस पांढरे जर होत असले तर ती पांढरी होत नाही आपण जर हिचं चटणी जर खाल्ली आणि भातासोबत तर खूपच छान लागते. तर ही कढीपत्त्याची पाने आहेत, ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा आणि माझी रेसिपी बघा आणि कमेंटसुद्धा करा आणि मला कळेल की तुम्ही किती जण माझी रेसिपी बघताय. आणि चॅनलवर सुद्धा तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता.
मी चॅनलवर भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. एवढा असा कढीपत्ता आपण घेणार आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि धुवून सुकवून घेतलेला आहे आणि तो मी एवढा असा घेतलेला आहे. आणि साहित्यसुद्धा मी काढून घेतलेलं आहे. फक्त यामध्ये लाल मिरची पावडर आपण अंदाजाने घालणार आहेत आणि ती नंतर घालणार आहे. तर चटणी गरम करायची आपल्याला, सुरुवात करायची चटणीला. त्यासाठी कढई गरम करायची आहे. Live असल्यामुळं थोडंसं कॅमेरा सेट व्हायला वेळ लागतो. तर आता यामध्ये तेल घालणार आहे. तेल जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं तेलामध्ये आपण हे सर्व भाजून घेणार आहेत. तर मी सुरुवातीला शेंगदाणे भाजणार आहे. छान अशी थोडीशी तळून घ्यायची आहे आणि खूप सिंपल आहे चटणी, खूप सिंपल आहे. शेंगदाणे अशी आपण तेलामध्ये तळून घेतले. आपण तेलाचा जास्त वापर करणार नाही आहेत, तर एवढ्याशा चमचाभर तेलामध्येच सर्व भाजून घेणार आहेत. आणि शेंगदाणे अशी छान अशी भाजली गेली, तर ही मी काढून घेणार आहे.
आणि उडीद डाळ आहे ही आपण अशी भाजून घ्यायची. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशा प्रकारे चटणी तयार करून आणि आरोग्यदायी चटणी असल्यामुळं तुम्ही नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही शेअर करा. आणि डाळसुद्धा भाजून झालेली आहे, ती सुद्धा मी अशी काढून घेते. आणि खरपूस आणि छान लागते म्हणून ही डाळी मी यामध्ये वापरलेली आहे. उडदाच्या डाळीचा वास खूप छान येतो आणि ही चटणीचा सुद्धा वास खूप छान येतो, तुम्ही नक्की करून बघा. आता ही डाळ भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण डाळ्या घालणार आहे. हरभऱ्या डाळी आहेत त्या घातल्या आहे. जी चिवड्यामध्ये आपण डाळ घालतो ती डाळ आहे ही, किंवा फुटाण्यांची सुद्धा डाळ घातली तरी चालते. तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर फुटाण्यांची सुद्धा डाळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि अगदी 5 मिनिटातच तयार होते. झाली भाजून डाळ सुद्धा. त्यानंतर पांढरे तीळ भाजून घेणार आहेत. तीळ सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि त्यामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे पांढरे तीळ सुद्धा यामध्ये मी घातलेली आहेत. आणि कमेंट करून तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. चटणीविषयी जर तुम्हाला काही विषय विचारायचा असेल तर ते तुम्ही विचारू शकता. आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तीळ बघू शकता तुम्ही कशा प्रकारे उडत आहे, म्हणजे तीळ सुद्धा भाजली गेली आहे. तर आता कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे.
आणि यामध्ये लसूणसुद्धा मी घालणार आहे. आणि जिरे, अर्धा चमचा जिरे घातलेली आहे. ही सर्व अशी गरम करून घ्यायची. कढीपत्ता छान असा भाजून घ्यायचा आहे. असा सुकाच भाजायचा आहे, तेल नाही घालायचं आहे, जेणेकरून तो कडक होईल आणि आपल्याला दळण्यासाठी सुद्धा सोपा जाईल. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा. थोडंसं गरम होऊन देणार आहे, चांगला असा कढीपत्ता भाजून घेणार आहे. तर कढीपत्तासुद्धा भाजला गेलेला आहे, तर तो सुद्धा मी यामध्ये टाकणार आहे. कढीपत्ता, जिरे आणि लसूणसुद्धा छान असा भाजला गेला आहे. तर आपण हे थोडंसं थंड होऊन देणार आहेत आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहेत. दळून घ्यायची चटणी आपल्याला ही. आणि तुम्ही कमेंट करा आणि काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता.
तर तुम्ही कुठून बोलत आहात हे सुद्धा तुम्ही मला सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून बघत आहात ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्ही ही चटणी बनवतात किंवा खातात का, तर हे सुद्धा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बनवतात तर ती तुम्ही कशी बनवतात ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा. हाय सपकाळ ताई, कशी वाटते माझी रेसिपी? तर आता हे थंड झालेलं आहे, तर आपण ही चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. सर्व साहित्य जे आपण बनवलेलं आहे हे सर्व टाकून घ्यायचं आहे. हो ताई, नक्की बनवा उद्या आणि नक्की माझ्यासारखीच बनवा. आणि आता ही तीळ आहेत, ही भाजलेली तीळ आहेत, तर ही यामध्ये टाकणार आहे. आता आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकता. यामध्ये मी घरगुती लाल तिखट टाकलेली आहे आणि थोडीशी जास्त तिखट असली की अजूनच छान लागते. भातासोबत तर ही चटणी खूपच छान लागते. ही मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली, छान असा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे. तर आता चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडीशी साखर घातली चव येण्यासाठी.
तर अशी मिक्सरला दळून घ्यायची आहेत. आणि बघू शकता अजून आपण हे दळून घेणार आहे, छान अशी बारीक करायची. खूप छान असा वास येतोय. आणि ही चटणी अशा प्रकारे दळून घेतली आहे. अजून एक गरका देऊन फिरून घेऊया. आणि बघू शकता अशा प्रकारे आपण ही दळून घेतली आहे. तर ती कशी तयार झाली हे मी तुम्हाला दाखवते.
बघू शकता किती छान अशी ही चटणी तयार झाली आहे आणि जास्त काळसुद्धा टिकते. अशी जर चटणी तयार केली आपण तर ही जास्त काळ टिकते आणि ही आरोग्यदायीसुद्धा चटणी आहे आणि चवीला तर खूपच छान आणि वास तर खूपच छान येतोय. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या एका हेल्दी रेसिपीमध्ये आणि नक्की तुम्ही माझा Live व्हिडिओ अटेंड कराल असं मला वाटतं आणि कमेंट करूनसुद्धा सांगू शकता की हा व्हिडिओ, ही जी चटणी आपण बनवली ही कशी बनवली आहे. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितला याबद्दल धन्यवाद.